Daryapur तालुक्यातील आदर्श कनिष्ठ महाविद्यालयातील विज्ञान शाखेत शिकत असलेल्या प्रणव गुजरने नुकत्याच जाहीर झालेल्या बारावीच्या निकालामध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला असून जिल्ह्यातून सातवा क्रमांकावर त्याची वर्णी लागली आहे. Daryapur तालुक्यातील नाचोणा येथील प्रणव गुजर या विद्यार्थ्यांनी त्र्याण्णव पॉईंट पन्नास टक्के गुण मिळवत तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. प्रणवने वर्ष दोन हजार वीस दोन हजार एकवीस मध्ये Daryapur येथील रत्नाबाई राठी हायस्कूल मध्ये इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये सत्त्याण्णव टक्के गुण मिळवत यश संपादन केले होते. त्याच यशाची परंपरा कायम ठेवत वर्ष दोन हजार बावीस दोन हजार तेवीस इयत्ता बारावीच्या नुकत्याच जाहीर झालेल्या निकालामध्ये त्र्याण्णव पॉईंट पन्नास टक्के गुण मिळवत तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्याच्या या घवघवीत यशाबद्दल पासी समाज बहुउद्देशीय संस्था अमरावतीचे अध्यक्ष रतन गुजर यांनी प्रणवच्या निवासस्थानी जाऊन त्याच्या आईवडिलांचा तसेच प्रणवचा सत्कार केला व पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. प्रणवचे आईवडील शेतमजूर करत असून प्रणवचे आईवडील शेतमजुरी करत असून मुलाच्या यशाने त्यांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. प्रणव आपल्या यशाचे श्रेय आईवडिलांना तसेच शिक्षकांना देत असून प्रणवने I T आयमध्ये डिग्री मिळवायची इच्छा दर्शवली आहे. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.